Solapur Congress पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या व माजी आमदार निर्मलाताई ठोकळ, वय 85, यांचे आज सकाळी 9 वाजता खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना निधन झाले. गेल्या काही दिवसांपासून त्या वृद्धापकाळाने आजारी होत्या. त्यांचे पार्थिव सकाळी 11च्या सुमारास मुरारजी पेठ येथील तोरणा बंगला येथे अंतिम दर्शनासाठी आणण्यात येणार आहे. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता पुणे रोड बाळे स्मशानभूमी येथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. निर्मलाताई ठोकळ यांनी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून दीर्घकाळ सामाजिक व राजकीय क्षेत्रात सक्रिय कामगिरी बजावली होती. त्यांचा सहज सरळ स्वभाव, लोकाभिमुख कार्यपद्धती व महिलांच्या प्रश्नांवर घेतलेली ठाम भूमिका यामुळे त्यांचा जनसामान्यात प्रभाव होता. त्यांच्या निधनाने काँग्रेस पक्षासह सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय सामाजिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या पश्चात दोन विवाहित मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे.